नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मळा कमलाकर घरत राष्ट्रसंत श्री शिरोमणी रोहिदास महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित. सन्मान एका कार्यकुशल हुरहुरणारी अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा. पेण तालुक्यातील खारपाडा गावातील शिवशंभू चरित्र इतिहास अभ्यासक, एन जी ओ संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मळा कमलाकर घरत यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि उत्कृष्ट पत्रकारिता कार्याचा सन्मान जनराष्ट्रीय रेल्वे शिवशाहीन कामगार युनियन प्रणित जनराष्ट्रीय कर्मचारी युनियन यांच्या वतीने शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कस्तुरबा हॉल, सेनापती बापट रोड, माटुंगा, मुंबई येथे भव्य दिव्य कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय धर्मगुरू अरुणानंद महाराज, मॉरिशस विश्वगुरू नामदेव महाराज हरळ यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक दीपक कळिंगण, कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित दादा राणे, नंदकिशोर खानविलकर, किसन बोंद्रे, निलेशजी सांबरे, दत्ताभाऊ जवळगे, अनिलाजी शुक्ला राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष मुंबई रेल्वे अध्यक्ष अ, सूरज भोईर, मैत्री अध्यक्ष संदीप पाटील, महाराष्ट्र मराठी सामाजिक संघ या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डी वाय फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस पत्रकार कैलासराजे घरत यांना राष्ट्रसंत श्री शिरोमणी रोहिदास महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांच्यावरती राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कळा, क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला आहे.